या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
नाशिकमध्ये मकर संक्रांतीच्या दिवशी धोकादायक नायलॉन मांजामुळे गालबोट लागलेला आहे. पादळी फाटा परिसरामध्ये अतिशय दुर्दैवी घटना घडली आहे. नायलॉन मांजानं गळा कापला गेल्यामुळे सोनू धोत्रे या तरुणाचा जागीच मृत्यू झालाय. सोनू धोत्रे हा मकर संक्रांतीच्या सणासाठी गुजरातवरून नाशिकमध्ये आला होता. दिवाळी गावातून तो आपल्या बहिणीला पाथर्डी फाटा या ठिकाणी घ्यायला जात असताना ही दुर्घटना घडली आहे. मे महिन्यात त्याचं लग्न ठरलेलं होतं. 2 दिवसांपूर्वी त्याचं लग्न ठरलं होतं आणि बहिणीला घ्यायला जात असताना नायलॉन मांजामुळे गळा कापला गेल्यानं रक्तबंबाळ अवस्थेत तो जमिनीवर पडला. त्याच्या शरीरावरून अति रक्तस्राव होऊन तो जागीच मृत्यू पावला. गेल्या काही दिवसांपासून नाशिक पोलिसांकडून धोकादायक नायलॉन मांजाविरोधात कठोर कारवाई केली जात असली तरीही नायलॉन मांजाचा वापर मोठ्या प्रमाणात होत असल्याचे या घटनेतून समोर आलं.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.